चला तर मग मस्त अशा दिवसाची छानशी सुरुवात माझी इथे झालेली आहे आणि लेकरांच्या टिफिनमध्ये मी आज साबूस तांदळाची खिचडी देत आहे, कारण मुलांना ती फारच जास्त आवडते. आठवड्या दोन आठवड्यातून मी एकदा तरी साबूस तांदळाची खिचडी लेकरांसाठी बनवतच असते आणि भाजी पोळीपेक्षा आहे ना साबूस तांदळाची खिचडी बनवायला वेळ देखील जरासा कमी लागतो. आणि मस्त अशी मी इथे साबूस तांदळाची खिचडी बनवून आता त्यांच्या टिफिनमध्ये व्यवस्थित भरून देते. आणि इथे मी टिफिनमध्ये भरता भरता स्तुतीचं खायचं देखील काम चालूच होतं ना, तर मग तिला पटकन असं प्लेटमध्ये मी साबूस तांदळाची खिचडी देऊन घेतली आणि त्यानंतर मग लगेचच तिचं आवरायला घेतलं, कारण मग व्हॅनचा टाईम पण झालेला होता. पटकन केस असे करावा लागतात ना, मग जरासं पटकनच आवरायला घ्यावं लागतं तिचं. आणि असं झांबू वगैरे बांधायचा असतो ना, तर मग त्या गोष्टीला वेळ लागून जातो. कधी-कधी असं वाटतंय ना, या थंडीमुळे जरा आवरायला वेळच होतो, आपल्याला पण उठायला जरासं लेट होतं कधी-मधी. तर वाटतं की केस हिचे कट करून टाकावात, पण तिला अजिबात केस कट केलेले आवडत नाहीत आणि ती करू पण देत नाही. आपण जरी म्हटलं थोडे-थोडे तरी कर, म्हणजे बेल्ट वगैरे लावून जाता येतं, पण ती अजिबात ऐकत नाही. म्हणून अशा प्रकारे आहे ना तिला बो वगैरे मी बांधून देत असते. आणि मस्त आता त्यांचं आवरून दिलंय, ते निघालेले आहेत आता शाळेत. व्हॅन देखील बाहेर आलेली आहे, तर पळतच सुटलेली आहे. तर आता ते शाळेत गेल्याच्या नंतर मात्र मी माझं आवरायला घेतलं. सगळ्यात अगोदर तर बॉडी लोशन वगैरे लावून घेते, कारण थंडी खूप जास्त पडलेली आहे. तर हात वगैरे जास्त खराब होऊ नये म्हणून मस्त अशी हातांची चेहऱ्याची मी इथं काळजी करत असते. आणि मस्त असं मी इथे पॉन्ड्स बीबी क्रीम देखील लावून घेते आणि रोजचा मेकअप माझा साधा सिंपलच असतो. आणि हे पहा, मस्त असा पावडर पण लगेचच लावून घेते आणि हा लहान मुलांचा पावडर आहे हिमालयाचा, तर तोच मी लावते. आणि अशा प्रकारे दिवसभरासाठी मी अशी मस्त अशी सकाळी सकाळी तयार होते. त्यानंतर मात्र आता बाहेर आलेले आहे आणि बाहेरचं मला सगळं व्यवस्थित असं झाडून घ्यायचंय. सकाळचं मी झाडून घेत नाही, मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे, कारण सकाळी उठल्याच्या नंतर दरवाजा उघडायचंच इतकं जीवावरती येतं, कारण बाहेर भरपूर सगळी थंडी पडलेली असते आणि अक्षरशः झाडण्याला पण मन लागत नाही आणि झाडून पण माझं व्यवस्थित होत नाही. म्हणून असे लेकरं शाळेत गेल्याच्या नंतर मी माझं माझं आवरून घेते. आणि या वेळेला पहा छान असं पोर्चमध्ये ऊन पण आलेलं असतं आणि बाहेरचं काम करायला खरंच खूप छान वाटून जातं. आणि जरा आपले पण बॉडी आहे ना गरम होऊन जाते आणि त्यामुळे जी आपली थंडी असते ना, तर या उन्हामुळे थंडी देखील माझी पळून जाते. तर मग हाच वेळ आहे माझं बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेण्यासाठी. आणि सुट्टीच्या दिवसात तर कधी-मधी बदलतच राहतो. सगळ्या सायकल लेकरांनी इकडं तिकडं लावून दिलेल्या असतात, तर मग ते जे काही बाहेरचा राडा आहे ना, तर तो मी मस्त असा इथे आवरून घेते. अशा प्रकारे अंगण वगैरे साफ केल्याच्या नंतरच मात्र मग जी काही घरातील कामं असतात ना, तर ती करायला घेते. आणि ज्यावेळेस माझं अंगण वगैरे छान असं स्वच्छ होतं ना, तर त्यावेळेस घरातली कामं करायला देखील खूप छान मन लागून जातं. तर अशा प्रकारे आहे ना मस्त असं अंगण वगैरे इथे मी झाडून काढलं.
त्यानंतर मात्र घरात आले आणि आजच्या घरातील जास्तीच्या कामामध्ये मला सोफ्यावरची कवर छान असे धुवून काढायचे होते, कारण जसे आणलेत ना तर तसे मी काही धुतलेलेच नव्हते. आता मात्र आता धुवून काढते. जरीही ते खराब दिसत नसेल ना तर खरंच धुताना मला त्यातून इतकी घाण गेली की मी तुम्हाला काय सांगू. असं वाटत होतं दिसताना तर आपण ज्यावेळेस त्याच्यावरती बसतो तर असं अजिबात वाटत नाही का ते मळालेले आहेत, पण ज्यावेळेस खरंच आपण त्याला धुवायला लागतो ना आणि त्यातील मळ पाहून असं वाटतं की खरंच खूपच जास्त खराब झाले होते. आणि जे काही सोफ्यावरचे कवर आहेत ना तर मला या अगोदरच धुवायला पाहिजे होते आणि धुतल्याच्या नंतर जी चमक आलेली होती ना त्यांना तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि हीच जी घरातील छोटी-मोठी कामं करता करता आहे ना दिवस कुठल्या कुठे जातो कळत देखील नाही आणि घरातील छोटं-मोठं काम करून मला देखील मस्त समाधान वाटून जातं. घरातील ही सगळी कामं आवरता आवरता लेकरं येण्याचा पण टाईम झालेला असतो, तर त्यांना शाळेतून आल्याच्या नंतर मात्र जराशी भूक लागत असते ना, तर त्यांच्यासाठी दुपारी काहीतरी करण्याचा प्रयत्न माझा चालूच असतो. तर मस्त असे मी वटाणा, फ्लावर, बटाटे इथे कट करून घेतलेले आहे आणि आता त्यांच्यासाठी मस्त अशी खिचडी बनवते मी. आणि भरपूर सगळे त्याच्यामध्ये जे काही आपल्या फ्रीजमध्ये फळभाज्या असतात ना तर त्या खिचडी भातामध्ये टाकून द्यायच्या. त्या निमित्ताने का होईना मग लेकरं मस्त असे वटाणा, फ्लावर, बटाटे हे सगळं खाऊन जातात. आणि गाजर वगैरे जर असलं तर एकदम छान, कारण मग लेकरांचं खिचडी भात हा प्रत्येक लेकरांना आवडत असतो आणि मग त्याच्यासोबतच असं आपण बारीक-बारीक कट करून फ्लावर वगैरे टाकलं ना तर चुकून का होईना पण त्यांच्या घासामध्ये ती फ्लावर वगैरे जाते आणि या कारणाने का होईना पण लेकरं मस्त असे फळभाज्या खाऊन घेतात. तर जरीही लेकरांना फ्लावर वगैरे आवडत नसेल पण छोटी-छोटी कट करून जर आपण खिचडी भातामध्ये फ्लावर घातली तर लेकरांची कळत नकळत ती खाण्यामध्ये जातेच. तर मी नेहमी असंच करते, छोटी-छोटी फ्लावर मी कट करून खिचडी भातामध्ये टाकत असते. बाकी वटाणा वगैरे तर लेकरांना छान आवडतात आणि शिवाय गाजर पण बारीक-बारीक कट करून टाकते. मग या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं, लेकरांच्या पोटामध्ये फळभाज्या जातात आणि त्यांना त्या गोष्टीचा जास्त फायदा होऊन जातो. तर इथं मी व्यवस्थित असा खिचडी भात बनवून घेते. खिचडी भात मी मस्त असा कुकरमध्ये शिजण्यासाठी आता टाकून दिला आणि तोपर्यंत आहे ना जो काही किचन ओटा असतो ना तर कितीही आपण काळजीपूर्वक स्वयंपाक केला ना तरीही थोडंफार प्रमाणात गॅसवर म्हणा, किचन ओट्यावर म्हणा, अशा पद्धतीनं थोडंफार सांडूनच जातं. तर मग हातोहात लगेच मग हे देखील मी किचन ओटा नेहमी साफ करत राहते. त्यामुळे काय होतं ना आपला किचन ओटा नेहमी स्वच्छ राहण्यास मदत होते. काम मात्र कुठलंही असो, घरात राहून काम करणं असो किंवा बाहेर जाऊन काम करणं असो, काम ते कामच असतं आणि ते आपल्याला करावंच लागणार. पण जेव्हाची तेव्हा काम झालेलं कधीही चांगलं, कारण मग त्या कामाचा आपल्याला जास्त ताण होत नाही. आणि घर एक अशी जागा आहे की तिथलं काम आहे ना अजिबातच संपत नाही. आणि इथे पहा, घरातील काम आवरलं नाही तोपर्यंतच आहे ना मला आज गव्हाचं दळण देखील करायचं होतं, कारण माझं पीठ संपलेलं होतं. तर मस्त असं मी स्तुतीसोबत गप्पा मारता मारता आहे ना गव्हाचं दळण करायला घेतलं. तर असा गेला दिवस. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.